नमस्कार, मी राजा माने. आज महाराष्ट्रात जरांगे पाटील आणि मराठा समाज आनंदोत्सव साजरा करतो. काल दिवसभर आणि आज दुपारपर्यंत नक्की काय घडणार याविषयी सर्वांच्या मनात चिंता होती. सर्वोच्च उच्च न्यायालयानं सातत्यानं मैदान खाली करा आणि मुंबई रिकामी करा अशा स्वरूपाचे जे आदेश दिले होते आणि त्या आदेशामुळं पोलीस यंत्रणेवर जो ताण आलेला होता आणि त्याचा दबाव एकूणच आंदोलक आणि महाराष्ट्रात देखील त्याची जाणीव होत होती. हे असं घडत असताना नक्की काय घडणार याविषयी अनेकांच्या मनात शंका कुशंका, अनेक विचार येत असतानाच मराठा आरक्षण मंत्रिमंडळ कृती समितीचे अध्यक्ष, जे उपसमिती जी मंत्रिमंडळाची आहे त्याचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील आणि त्यांची सगळी टीम ही जरांगे पाटलांच्या उपोषणस्थळी पोहोचली. आणि एकूण काल जे मी म्हणत होतो की देवाभाऊ तुम्हाला नक्की काय हवं आहे, खरं तर ज्यावेळी देवाभाऊ काल म्हणाले की पोलिसांना उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार कठोर कारवाई किंवा अंमलबजावणी ही करावी लागणार आहे, त्याचवेळी थोडा अंदाज येत होता की देवेंद्र फडणवीस यांची मांडणी ही सकारात्मक दिसते आणि काहीतरी त्यांनी ठरवलेलं आहे, त्याशिवाय ते कठोर कारवाई किंवा आंदोलकांना मुंबईच्या बाहेर जाण्यासाठी पोलिसांना ॲक्शन घ्यावी लागेल वगैरे अशा प्रकारची भाषा बोलणं शक्यच नाही. आणि नेमकं तेच आज पाहायला मिळालं. एक सर्वमान्य, विशेषतः मराठा समाज आणि जरांगे पाटील यांना मान्य होणारा मसुदा घेऊन राधाकृष्ण विखे पाटील हे जरांगे पाटलांकडे पोहोचले आणि तोडगा निघाला. तर या नक्की तोडगा म्हणजे जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालंय, ते जिंकलेत आणि मराठा समाजाला एक आशादायी चित्र निर्माण झालंय याबद्दल वादच नाही. परंतु या सगळ्या घटना घडामोडींचं विश्लेषण तुम्ही आम्ही कसे करणार आणि याचे परिणाम पुढच्या काळात कशा प्रकारचे असणार याविषयीचा अंदाज बांधणं हे थोडं मनोरंजक मानण्यापेक्षा चित्तवेधक ठरणार आहे. त्याचं कारण असं की एकूण गेल्या काही महिन्यात वर्षात जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस किंवा जरांगे पाटील विरुद्ध देवेंद्र फडणवीस सरकार किंवा मराठा विरुद्ध देवेंद्र फडणवीस अशा प्रकारचं चित्र हे सातत्यानं रेखाटलं गेलं, ते लोकांपुढं सातत्यानं आलं. त्याचा परिणाम हा विधानसभा निवडणुकीत आणि त्यापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत प्रामुख्यानं दिसतो की काय असं प्रत्येकाला वाटत होतं. तो परिणाम लोकसभा निवडणुकीत दिसला, परंतु विधानसभा निवडणुकीत मात्र तो परिणाम दिसला नाही. आणि एकूण आजचं जे वळण आहे म्हणजे जरांगे पाटलांनी आंदोलन त्यांचं मागं घेणं, विजयोत्सव साजरा करणं आणि खरंच विजयोत्सव साजरा करण्यासारखीच परिस्थिती आहे. एकूण घटनात्मक चौकट महाराष्ट्रातले, देशातले सगळे कायदे तज्ज्ञ या सर्वांच्या विचार मंथनात एकच विषय आणि एकमत होत होतं की मराठा समाजाला आरक्षण घटनात्मक चौकटीत मिळू शकत नाही आणि त्यात तथ्यही आहे. त्याचं कारण असं, ज्या पद्धतीनं कायदे पंडित बापट यांची जी मांडणी होती की बाबा जरांगे पाटलांना ओबीसी मधून आरक्षण मराठ्यांना मिळू शकतं, ते पण पन्नास टक्केच्या आतलं, म्हणजेच ओबीसी समाजात वाटेकरी ठरायचं असेल मराठ्यांना तर त्याच्यासाठी मग मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागासलेला आहे, त्या प्रकारचा इम्पेरिकल डेटा आहे वगैरे, या सगळ्या प्रक्रियेतून गेल्यानंतर सरकार त्या संदर्भातलं पाऊल टाकू शकत होतं आणि पाऊल टाकलं तरी ते कोर्टात टिकेलच याची खात्री नव्हती. त्यामुळं जरांगे पाटलांच्या आंदोलनाला खूप खूप महत्त्व होतं आणि जरांगे पाटलांचं कौतुक केलं पाहिजे. खरंच एखादा अल्पशिक्षित तरुण एखादा विषय घेऊन प्रामाणिकपणाची त्याला जोड देऊन जिद्दीनं त्या विषयाच्या मुळाशी पोहोचून की बाबा कुणबी समाज आणि कुणबी समाजाला ऑलरेडी असलेलं आरक्षण याचा फायदा जे कुणबी आहेत परंतु मराठा म्हणून वावरतायत त्यांना मिळाला पाहिजे, या भावनेतून त्यांनी जालना जिल्ह्यात सुरू केलेली आपली चळवळ आज संपूर्ण महाराष्ट्रातील कष्टकरी कुणब्यांच्या कामी आली आहे असं म्हणावं लागेल. एकूण या सगळ्या आजच्या प्रकाराचं वर्णन हे मी तरी राजकारण हरलं आणि देवेंद्र फडणवीस आणि मनोज जरांगे जिंकले अशा प्रकार प्रकारेच करीन. त्याचं कारण असं की राजकारणातील प्रत्येक नेता, सर्व पक्ष हे या आंदोलनात सकारात्मक भूमिका घेऊन फक्त जरांगे पाटील पाटलांच्या मागणीचं समर्थन करत होते, परंतु याच्यावर सोल्युशन देऊन हे आंदोलन थांबलं पाहिजे अशा प्रकारची भूमिका मात्र दिसत नव्हती. या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीसांनी गेल्या तीन महिन्यात याची मांडणी केली असावी अशा प्रकारचा निष्कर्ष आपण आज काढू शकतो. त्यांनी एकतर संघ परिवाराच्या हार्डकोरमधील, भारतीय जनता पक्षाच्या हार्डकोरमधील ज्येष्ठ मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना मंत्रिमंडळ उपसमितीच्या अध्यक्षपदावरून दूर करून तिथं राधाकृष्ण विखे पाटील यांची नियुक्ती केली आणि ती करतानाही भारतीय जनता पक्षाच्या हार्डकोरमधील इतर कुणाची वर्णी न लावता राधाकृष्ण विखे पाटलांचीच लावली. यावरूनच जरांगे पाटलांचं आणि मराठा समाजाचं आंदोलन या संदर्भात देवेंद्र फडणवीस वेगळ्या पद्धतीनं मांडणी करतायत याचा अंदाज आलेला होता आणि तो अंदाज इतक्या गतीनं रिझल्ट ओरिएंटेड ठरेल असं मात्र वाटलं नव्हतं कुणालाही. परंतु देवेंद्र फडणवीसांनी ते पुन्हा एकदा सिद्ध करून दाखवलंय की महाराष्ट्राच्या राजकारणात एक मुरब्बी राजकारणी म्हणून एकाच दगडात अनेक पक्षी मारताना एखादा सामाजिक विषय त्याची उकल देखील कशा चांगल्या पद्धतीनं केली जाऊ शकते याचं उदाहरण म्हणून आजच्या या घटनेकडं मी पाहतो. त्याचं कारण असं की आपण पाहिलं असेल की जरांगे पाटलांनी ज्यावेळी विखे पाटील त्यांच्याशी चर्चेला उपोषणस्थळी पोहोचले तेव्हा देखील ते म्हणाले वाशीसारखं होऊ नये, वाशीसारखं होऊ नये याचा अर्थच माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा उल्लेख थोडा नकारात्मक पद्धतीनं जरांगे पाटलांनी केला. आणि हेच मी काल देखील म्हणत होतो की देवाभाऊ तुम्हाला नक्की काय हवं आहे, तर देवाभाऊंनी आज त्यांना जे राजकारणात जे हवं आहे तेही घडवलंय आणि महाराष्ट्राच्या समाजकारणात जे आवश्यक आहे ते देखील घडवलंय. आता कुणबी समाज आणि आज जे जी आर निघालेले आहेत त्याच्या तपशिलात मी जाणार नाही, कारण आज दिवसभर त्यावरच चर्चा होते, त्याचा तपशील उभ्या महाराष्ट्राला समजलेला आहे. परंतु यावर ओबी समाजाची रिॲक्शन अगदी अपेक्षित होती तशीच आलेली आहे आणि कदाचित उद्या या निर्णयाच्या विरोधात उच्च न्यायालयात देखील या दोन्ही तिन्ही जी आरच्या बाबतीत कुणीतरी जाऊ शकतं आणि तिथं जरांगे पाटलांची चळवळ आणि मराठा समाजाची चळवळ याला ब्रेक लावण्याचा प्रयत्न होऊ शकतो. परंतु जरांगे पाटलांनी त्यातही हुशारी केलेली आहे. ती हुशारी अशी की ही सगळी चर्चा करताना त्यांनी विखे पाटलांना बजावून सांगितलंय की समजा हे तुम्ही सगळं दिलं आणि परत याला कोण आडवं आलं तर त्यांना फाईट करण्याची जबाबदारी ही तुमची राहील. म्हणजे पुढं निर्माण होणाऱ्या समस्याला देवेंद्र फडणवीस आणि त्यांची टीम ही देखील जबाबदार राहील किंवा त्या याला फाईट करायला ती देखील असेल, अशा प्रकारची भूमिका ही जरांगे पाटलांनी घेतलेली आहे. मी देवेंद्र फडणवीसांचं दुसऱ्या एका गोष्टीसाठी कौतुक करेन की त्यांनी बरोबर या सगळ्या मोहिमेत त्यांचे व्यक्तिगत जे निष्ठावंत आहेत आणि ज्यांना मराठा समाजात वेगळ्या पद्धतीनं एक त्यांना अँटी पवार, अँटी शरद पवार म्हणून ज्यांची ओळख आहे अशांना पुढं ठेवण्याचं काम या मोहिमेत केल्याचं दिसतं. आणि हे करत असताना किंवा धाराशिव जिल्ह्यात मराठा लॉबीनं धाराशिव लोकसभा मतदारसंघ असो किंवा धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघ असो, ज्या पद्धतीनं नकारात्मक मतदान केलं होतं, तर त्यांनी बरोबर सोबत यावेळी राणा जगजित सिंह यांना ठेवतानाच पश्चिम महाराष्ट्रात राजघराण्याचे शिवेंद्र राजे भोसले बाबा यांना देखील ठेवलं आणि त्याचबरोबर शरद पवार यांचे कडवे विरोधक म्हणून ज्यांना मानलं जातं ते जयकुमार गोरे यांना देखील त्या मोहिमेत ठेवलं. हे या याचं वैशिष्ट्य. आणि हे करत असताना अजितदादांचे कोकाटे असतील किंवा एकनाथराव शिंदेचे उदय सामंत, प्रताप सरनाईक ही मंडळी असेल, यांना सोबत दाखवण्याचं काम हे फडणवीसांनी या मोहिमेच्या निमित्तानं केलं. एकूणच आजचा दिवस ऐतिहासिक आहे. या दिवसाचे दूरगामी परिणाम हे महाराष्ट्राच्या राजकारणावर होणार आहेत आणि त्या राजकारणात मराठा समाजाची भूमिका असेल किंवा देवेंद्र फडणवीस यांनी एकाच दगडात मारलेले अनेक पक्षी असतील, याचं देखील गणित हे पुढच्या राजकारणावर परिणाम करणार आहे. आज तरी महाराष्ट्रातील मराठा समाज आणि जरांगे पाटील या योद्ध्यावर निष्ठेनं श्रद्धेनं प्रेम करणारा मराठा यांचा विजय झालेला आहे आणि म्हणूनच आज राजकारण हारलं, फडणवीस, जरांगे पाटील आणि मराठा जिंकला. जय हो.